दुर्गापूर परिसरामध्ये जे WCL एरियाला लागलेला परिसर जो आहे, त्याच्यामध्ये गेले 5 ते 6 दिवस एक लेपर्ड हा वस्तीमध्ये येऊन कुत्रा किंवा कोंबडी यांची शिकार करीत होता. लोकांच्या तक्रारीनुसार आम्ही त्या ठिकाणी पिंजरे लावलेले होते आणि 4-5 दिवसापासून जो त्या ठिकाणी आम्हाला हुलकावणी देत होता वन विभागाला, तो हा काल रात्रीला 10, 10:30 वाजता पिंजरा बंद झालेला आहे तो.
ते आता रेस्क्यूमध्ये आहे का सर?
हं?
ते आता बिबट रेस्क्यूमध्ये आहे.
आता सदरचा बिबट ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलेला आहे. समोर वरिष्ठाच्या आदेशानुसार त्याला आपल्याला काय करता येईल ते ठरवले जाईल.